कोंबड्यांना हकलवलं आहे आता. भाजी खाता खायला आलेले. भाजी खायला म्हणजे त्यांच्यासाठी आम्ही एक वाफा ठेवला आहे.
हो हां, ते धुवूनच घेणार आहे ना.
झाड ते चांगलं नाही, पण माती झाडून टाक ना. आता हा आपला वाफा आहे ना पूर्ण थोडाच आला, हा पूर्ण फेल गेला बघा इकडे.
बियाणं सगळी चांगली नव्हती.
हम्म. जरा गडबड झाली बियाण्यामध्ये. तर आता ही जे इकडे आले ते त्याची आम्ही कतली बनवण्यासाठी हे सर्व काढून घेतोय आम्ही.
कतली बनवते कतली. आणि आज गुरुवार पण आहे ना, नैवेद्य पण होईल.
हां, नैवेद्य पण होईल.
हे मुळासकटच घ्यायचं ना,
काय हां, धुवून घ्यायचं चांगलं.
म्हणजे ही पण मुळं पण कोवळीच असतात ना.
नाही, मुळं थोडी ही क- कोचून टाकायची ना थोडी थोडी करून.
किती वेळ जाईल, किती वेळ जाईल.
हम्म? ते अशी एक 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 नाही सिंगल घ्यायची, शक्यतो तशीच ठेव धुताना, म्हणजे तुला हे करायला बरं पडेल.
हम्म, तेच म्हणूनच अशी लाईनीत घेते मी. तेच एवढी काय संपणार नाही आपल्याला.
हम्म.
हम्म?
हम्म, आपल्याला लागेल तेवढी काढ, बाकीचं बघू,
घरी आई बनवते काय?
विचारायला लागेल.
बनवायचं काय त्याच्यात, नुसतं आमटी तर टाकायची आहे.
हम्म. ते आपण चितळाची आमटी करतो, म्हणजे चितळ पावसामध्ये येतात
हम्म, माहिती आहे ना.
माहिती आहे ना, तशीच बनवायची ही आमटी, म्हणजे सेम चव लागते थोडीफार, अशी उन्नीस बीसमध्ये.
हां आहे आपल्या व्हिडिओमध्ये दाखवले
हो.
आमटी. खूप लोक करतात.
आणि इकडे बघा पालक कोंबड्याने एकदम सर्व जाळीदार करून ठेवला आहे. <laughs> पानं सगळी काढून खाल्ला नाही.
सगळं
हे बघा कसं दिसते.
बस झाली चालेल.
हां, हे कारली पण झालीत काढायला बरीच ग,
आता झाली मोठी झाली. मला आपण नैवेद्य पण दाखवायला लागतो ना, जेवण बनवायचं.
मोठी मोठी झालीत एकदम. आता कतलीसाठी काढून झाले.
हे घेऊया का ना?
काय नाही, छोटं आहे ना अजून, होऊन दे चांगलं, लांब झालंय ते.
नको ना, मोठं होऊ दे ना अजून. हे बघा लांब झालंय पण ते वाढ मोठं नाही, जाडं नाही झालंय ना.
हो. हम्म, झाडं नाही झालंय, आत्ता यायला लागले बघा. पहिली किती वेस्टेज गेली सगळी,
हम्म. पहिली पहिली अशीच आहे फुकट.
खूप ही झाली होती.
हां ते बघा दुधी पण किती मोठं होतंय.
हो, दुधी पण आत्ताच व्हायला लागले.
मुळ्याची पण नाही चालत ना नैवेद्याला, मुळा वगैरे चालत नाही.
हा नाही, मुळ्याची नको.
ही घेते ना थोडी,
हम्म, हा हीच भाजी कर.
फक्त नैवेद्यापुरती घेते, थोडीशी आपल्याला लागली तर.
हम्म.
सुरण करणार ना,
सुरणची भाजी. घे घेऊ काय मी पण काढून फटाफट.
नको होईल.
आणि इकडे बघा मोगऱ्याचं झाड आपण जे पावसामध्ये लावलं होतं त्याला आता फुलं यायला लागलीत. हे बघा, त्याला ढिऱ्या पण मस्त फुटल्या एकदम.
पाणी करताना रोज
हो, याला पाणी घालते मी थोडं थोडं. आणि जे आमचं पूर्ण वाफा पेरून थोडंसं बियाणं आमचं उरलं होतं ते बघा इकडे प्रज्ञान टाकलं आहे. चिकूचे झाड आहे ते, त्याच्या मुंदामध्ये टाकलं आहे बघा. हे वेगळं टाकण्याचं कारण म्हणजे ह्याचे मुळे मोठे करायचे आहेत, है ना. सलाडसाठी मुळे पाहिजेत ना मोठे, त्यासाठी आम्ही हे वेगळं इकडे टाकलं आहे.
कारण वाफ्यामध्ये जर एक साईड पडली ना तर तो पूर्ण वाफा हे होतो ना, म्हणजे अडला जातो ना.
हां हां,
<laughs> कॅप घातली ना की अशी खाली खाली येते.
लूज असेल.
तुमच्या मापाची ना, म्हणजे तुमच्या <laughs> पण तुम्ही वापरता ना ती, मी कुठे असं आता ऊन आहे म्हणून वापरते.
हां, माझं काय डोकं एवढं मोठं नाही. हां, आता ही कतलीसाठी आणि ही भाजी नैवेद्यासाठी.
ही नैवेद्यासाठी, आपल्यासाठी सुरण आहे.
हो.
तर सुरण चालतं की नाही मला माहीत नाही, बहुतेक नसेल चालत म्हणून मी के आमच्यासाठीच करते. आणि ही मग नैवेद्याला, म्हणजे गुरुवार पण आहे ना आज.
हम्म.
छोटीशी रांगोळी काढली,
आणि इकडे तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितली असेल, वेगळी वेगळी रांगोळी होती आणि आता ही
वेगळी होती. मला एवढी येत नाही, थोडी थोडी आपली येते तसं काढते मी.
अशी रांगोळी काढली यावी.
टिपक्यांची येते मला. तुमचं काय चाललंय का इकडे तिकडे उड्या मारतायत नुसतं?
हम्म. ते भाजीतच जात ते खायला पालक.
आता काय राहिलंय, पालक संपला. इकडे माझं जेवण बनतंय, म्हणजे सुरणाची भाजी फक्त बनायची बाकी आहे, कारण सुरण पटकन शिजत नाहीये. इथे कतली बनवली आहे डांबे टाकून. इकडे आहे पाल्याची भाजी, इकडे सुरणाची भाजी बनते आणि त्यात पण ना मी थोडेसे तांबे टाकले. आल्या का
झाडाखाली होते उभ्या.
झाडाखाली उभ्या राहतात, मग आतमध्ये यायला काय होतं वाड्यामध्ये त्यांना?
टायमिंग लवकर आले की ठीक आहे, येते आहे पाठोपाठ आहे पाठोपाठ.
सगळे आले ना, फक्त दुसरी नाही आली. आली ती पण. हां, आल्या आल्या त्या पाणी पितात, त्यांना नुसतं ताण लागते.
जेवायलाच बसलो होतो आणि ही बघा नवीन ना माऊ आली आहे. म्हणजे मी तुम्हाला बोलले ना कालच्या व्हिडिओमध्ये, ही माऊ कोणाची आहे काय माहिती नाही, पण इकडे आपल्याकडे येते. दारात कधी कधी असते, कधी कधी पेढ्याजवळ असते. आता घरात पूर्ण फेरी मारून गेली, पण आपण जवळ गेले की पळून जाणार ती. माऊ रांगोळी पुसून गेली, रांगोळी पुसून गेली माऊबाई. नुसती भटकतच असते ती माऊ सारखी. हे बघा, आवाज आला की पळते. तिकडे सगळी वानर सेना आली आहे. तो बघा एक कसा बसलाय. ती ना त्यांनाच बघते, म्हणजे अशी त्यांनाच बघून घाबरल्यासारखी करते. ते बघा, नाही ती म्हणून, नाही तर तिला असं दूध वगैरे घातलं असतं, बिस्किट वगैरे काहीतरी दिलं असतं, पण ती बघते आणि पळते. ते बघा कशी धावतायत, लहान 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 पोरं घेऊन पण धावतायत ती. सगळी लहान आहेत ना, पूर्ण रस्त्यावर अशी धावतात आणि मग गाडीवाल्यांना बाचकवतात. माऊ बिचारी इकडे दमून दमून झोपली. केवढी बारीक आहे, अशीच भटकत असते इकडे तिकडे. <laughs> माऊ झोपू दे तिला, आपण डिस्टर्ब नको करूया. ह्या माऊचा ना डोळा बघा वेगवेगळा आहे, एक निळा आहे आणि एक पिवळा आहे. मी आत्ता बघितला जवळ आल्यावर. घाबरू नको, घाबरू नको बेटा. हे बघा आहे ना, वेगवेगळा डोळा आहे. येते तू आमच्याकडे. आता माऊ सांभाळण्याचा म्हणजे मोठा प्रश्न आहे, सांभाळायचं की नाही सांभाळायचं. पण ही बिचारी अशी इकडे वनवन फिरते तर मला बघवत पण नाही ते. माऊ मागाशी तरी घाबरत होती, आता घाबरत नाही आहे जवळ आली तर.
Friends good morning. तर सकाळचे वाजलेत आठ आणि कालचा ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करते. आपल्या बागेतल्या कारली आणि मिरच्या काढून आणल्यात. काकडी बघायला गेली होती पण काकड्या अजून काढण्यासारख्या तयार नाही झाल्यात, छोट्या छोट्या आहेत. लाल माटाची भाजी काढायची आहे कारण बाजूच्या प्रशिटे काकींना द्यायची आहे भाजी. तर हे गेले डेअरीमध्ये, पाणी पण आत्ताच आलं आहे. आणि आज ना मला साडे अकरा वाजता जायचं आहे, प्रशिक्षण आहे एक, म्हणजे अगरबत्ती मेणबत्ती वगैरे कसं बनवतात ना त्याचं. तर तिकडे बघूया, थोडंसं शूट करायला जमलं तर करेन, कारण की साडे अकरा ते तीन वाजेपर्यंत भरपूर वेळ आहे जायचं. तर मी आज जाणार आहे, म्हणजे तेवढंच आपल्याला थोडंफार नॉलेज मिळेल त्यावर त्यामधून म्हणून जाणार आहे. आणि आज तुळशीचं काम पण करायचं आहे, तर ते हे वगैरे शूट करून दाखवतील, कारण त्या टायमाला मी काही इकडे नसेनच, त्यामुळे ना सगळी घाईघाई चालली. म्हटलं थोडं थोडं शूट करावं, कारण काल जास्त व्हिडिओ आपला बनला नाही आहे. मस्त मोठ्या मोठ्या कारल्या झाल्या होत्या, दोन दिवसापासून काढायचं आहे काढायचं आहे म्हणत होतं, तर आज मी काढून घेतल्या, वेळ आहे तर. आता पाणी भरते. एक टायमाची एक टायमाची म्हणजे एक दिवसाची भाजी झाली पूर्ण ह्या कारलीमधून, कारण काय आळून कमीच होते आणि भरपूर मिरच्या मिळाल्या. हे बघा बऱ्याच मिळाल्या, अजून आहेत पण त्या ना छोट्या छोट्या आहेत, त्यामुळे काढत नाही आहे, कारण मोठ्या झाल्या की मग काढीन. अजून फुलं पण बरीच येत आहेत, फुलं पण येत आहेत आणि मिरच्या पण आहेत. ही आता शेवग्याची रोपं मोठी होत आहेत, कारण आम्ही लावत नव्हतं छोटी असताना, कारण ती अर्धी पूर्ण मातीतच गेली असती. आता बघूया हे कधी लावतील तेव्हा, जरा जागा ॲडजस्ट करायला पाहिजे. वांग्यांना पण आता फुलं भरपूर येत आहेत, पण काय ना रोजच्या रोज माकडं येतात, त्यांना आता ती चटकच लागली आहे की इकडे खायला आपल्याला मिळते. फुलं बघा सगळ्याला येत आहेत, पाणी कमी पडते म्हणून, नाहीतर अजून फुलं आली असती. ठीक आहे, आता काय आम्ही हाय त्या पाण्यामध्ये ॲडजस्ट करतोय, आम्हाला स्वतःला, गुरांना, परत आता झाडांना. ही आहे लाल माठाची भाजी, तर ती आता काढली, दोन जुड्या द्यायच्या आहेत की थोडंफार रिकामी होईल. तिकडे मेथी आहे, मेथीला बराच वेळ जातो, असं वाटतं की उगाच टाकल्यासारखी झाली आहे ती, पण ठीक आहे, आता आपल्याला घरात खायला होईल किंवा कोणालाच गिऱ्हाईक तर मेथी पण जाईल. सुयोग पण आले डेअरीतून, काहीतरी घेऊन आलेत. काय घेऊन आला तो? घमेला.
घमेला घरून घेऊन आलात आपल्या? <laughs> कशाला, मेथीसाठी?
हम्म. मोठा आहे ना.
मला मला ना टपात मेथी पेरायची आहे. तर आमच्याकडे एक एक दोन घमेले आहेत, पण ह्याच्यापेक्षा लहान आहेत ना.
हो, लहान आहेत ना इथे.
तर हे आमच्या खाली घरातून घेऊन आले. आमच्या घरी भरपूर वस्तू असतात माळ्यावरती, काही ना काय सगळ्या साठवलेल्या.
आणि तपेलं पण होतं जुनंवालं.
पाण्याचं तपेलं <clears throat> तेवढं काय करायचं आपल्याला,
पण ते गाडीवर बसलं नाही, मग काढून ठेवलं माळ्यावर.
काढून ठेवलं आहे तो. ह्यांना हवं होतं पाणी तापवायला तपेलं, पितळेचं ना.
हम्म.
तर बघूया, इथे आणली खादी. <laughs> खादी लागतेच <laughs> दर पंधरा दिवसांनी, म्हणजे एवढीच नव्हे अजून लागते. <laughs> हो मला लागते, काय सांग.
तिला लागते.
मी बिस्किट वगैरे काय खातच नाही, मला आवडतच नाही. ते बघा को नाही लाल माठ काढते, पाणी आलं ना आता जाते जरा, म्हटलं शूट केलं.
काढली. हम्म.
ते बघा कारली काढली, मिरच्या पण काढल्या. होय बरंच निघाले, अजून आहेत पण छोटे आहेत. पाणी मारायच्या आधी काढते, म्हणजे ना नंतर पाणी मारताना बरं.
हां,
लाल भाजी,
लाल भाजी.
काय आपण लाल माठ वगैरे बोलतो ना, तर काय काय जण लाल भाजी म्हणतात,
हम्म. हां हां.
हिरवी भाजी लाल. ते तुळशीसाठी असा कट्टा, तुळस कट्टा, आणि तुळस अजून लावायची तर ती लावणार. सगळं सामान इथेच ठेवलंय, थापी बिपी. आणि हे मला खाली सोडायला येत आहेत बाजारपेठेत. तर मी आता साडे अकरा वाजता जाणार, ते येणार तीन वाजता. ते तीन वाजता म्हणजे घरी येईपर्यंत सव्वा तीन होतीलच. हो तिकडचं गुरं पण अजून आणायचे आहेत, पण हे मला सोडून आल्यानंतर मग गुरं आणते.
तर प्रज्ञा गेले खाली, जे आपलं ट्रेनिंगसाठी, आणि इकडे मी हे खटिया घेतलं आहे बघा इकडे, जे हे रत्नागिरीतून घेऊन येतात. आणि हे रोडवरती असे घेऊन फिरतात, तर त्यांच्याकडून मी घेतलं आहे. अगदी याच्यावरती आरामात चारशे किलो वजन पेलू शकतं हे.
प्रशिक्षण झालं आहे आणि आता वाजलेत ना चार वाजून गेले. भूक पण लागली तर आणि तहान पण लागली. चालते पण रस्त्याने एकटीच. यांना बोलवलं आहे, अर्ध्यापर्यंत येतील. अर्धा म्हणजे काय थोडा वेळच लागेल घरी जायला. आता आले घ्यायला. खटिया आणलाय, खटिया बसायला. बसू? वाव, मस्त वाटतंय. कितीला भेटला? कितीला आणला?
सांगितलं
आणि
पंधराशे लास्ट बोलला, घासून घासून बाराशे येतं. आम्ही दोघा तिघांनी घेतली.
कोणी कोणी घेतलं?
आणि देव्याने घेतला, सुबोधने घेतला आणि मी घेतला.
अच्छा, मजबूत आहे का पण?
मजबूत आहे.
हे लोखंडच आहे.
हां, हे इथे हे बांधून दिलं मी ते पट्टी.
अच्छा, हे बांधून इकडे येऊन बांधलं.
हम्म.
हां, होल्डिंगचं होतं ना.
हम्म.
भारी, मस्त. आणि इथे प्रशिक्षण होतं ना, तिकडे अगरबत्ती बनवताना दाखवली तर ते एक एक पॅकेट आम्हाला दिली. हे सगळे पेपर आहेत, कामाचे आहेत, म्हणजे लोन वगैरे आपल्याला वगैरे मिळू शकतं ना, असे पेपर आहेत हे.
हां. हम्म.
ते आपण नंतर बघूया. आणि ही कँडी ही कशापासून बनलेली आहे माहिती आहे तुम्हाला? काजूचं जे बोंड असतात ना, त्याचं ते रस पिळून जो चोथा उरलेला असतो ना, त्याचं बनवलेलं आहे.
हां हां. अच्छा, वरती आहे काय?
हां,
हम्म.
म्हणजे ते बनवताना नाही दाखवलं, पण त्यांनी ती पॅकेट आणली. पण ह्याचं पण सर्व प्रशिक्षण मिळतं.
हम्म.
दापोलीवरनं आलेले ते सर. काजू कँडी म्हणजे आणि त्याच्या रसात बुडवलेले आहेत. मस्त लागतात, आम्हाला खायला पण दिलं होतं. आणि आता छान वाटतं इथे बसायला ना, मस्त वाटतं. आता बसून इथे जरा वर पत्रा असताना तर झोप पण काढायला बरी आहे. पावणे सहा झालेत आणि सुयोग दूध काढतायत. आज मी नाही काढलं, काढायला घेतलं, कारण एखाद्या गाईचं काढते मी, पण आज मला कंटाळा आला आणि ना उन्हातून आली का माझं डोकं खूप दुखायला लागलं. त्यात उशीर झाला म्हणून मी जेवलीच नाही. थोडासा थंड होता तो पियाली. आणि तुम्हाला मी दाखवते पेपर. तर महिलांसाठी हे आहे, म्हणजे आपल्याला जर कोणता व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला भांडवल लागतं. मग हे लोन वगैरे होऊ शकतं. कितीपर्यंत लोन आहे त्याच्यावरती, म्हणजे हे सगळं ते त्या ते सांग दाखवलं याच्यामध्ये. इकडे ना ह्या सगळ्या मशिनरी आहेत, पिठाची, पॉपकॉर्नची, पापडाची, डाळीची असं सर्व आहे. तर ह्या पण आपण घरगुती काहीतरी गृहोद्योग कराय करण्यासाठी घेऊ शकतो. त्यासाठी त्यांचा नंबर वगैरे असं सगळं दिलेलं आहे मागवण्यासाठी.
आणि हे म्हणजे राज फाउंडेशन जालगाव दापोली जिल्हा रत्नागिरीवरून ते सर आले होते. त्यांचा इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे. संतोष गाठे असं त्या सरांचं नाव आहे. आणि इथे बघा शिबिर असतात ते सगळे, कुक्कुटपालन प्रशिक्षण, शेळीपालन, ज्वेलरी, स्टॉकिंगची फुले, हँडवॉश, परत लिक्विड, ते शॅम्पू वगैरे असतं ना, ते असं सर्व असं प्रशिक्षण देतात ते. म्हणजे आपण घरगुती करू शकतो. आणि हे सगळं मेथड आहे, म्हणजे लिक्विड कसं बनवायचं, मेणबत्ती कशी बनवायची, ते आम्हाला सर्व बनवून दाखवलं. त्याचे साचे वगैरे सर्व असतात, ते घ्यावे लागतात. परत हे पिनेल आहे. ही एक मस्त अशी कविता आहे, इथे प्रार्थना आहे छान, आणि इथे बघा गाणं आहे. तर ते पण आमच्याकडे ना स्टार्टिंगला त्यांनी बोलून घेतलं, तर मस्त वाटलं.
हे जर उद्योग आपल्याला गृहोद्योग करायचे असतील तर ते आपण डायरेक्ट असे पण करू शकत नाही, त्यासाठी पण लायसन लागतं कोणतीही गोष्ट करण्यासाठी, तर ते पण उपलब्ध करून देतात ते. असं सर्व प्रशिक्षण होतं, म्हणून इतका वेळ होता तर मी गेली होती, कारण त्यामधूनच आपल्याला सगळ्या गोष्टींची माहिती समजते. आणि तिकडे शूट करून दाखवलं नाही म्हणजे शूट करता करता म्हटलं आपल्याला काय ते लोकं सांगतायत काय बोलतायत ते समजणार नाही, कारण सर्व लक्ष हा आपला मग मोबाईलमध्येच असतो शूट करताना, म्हणून मी नाही करत बसले. म्हटलं गेल्यानंतर आपण थोडंफार सांगूया असं मी सांगितलं आहे तुम्हाला. तर चला मग तुळस पण तुळशीचा कट्टा बनवला ना, त्याला पण आता सारखं पाणी घालायचं एक दोन दिवस, त्याच्यानंतर मग आपण तुळस ठेवून त्याची पूजा करणार त्याच्यावरती. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते, कारण कारण कालपासूनचा आपला व्हिडिओ हा चालू आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.